हिलेगा यारा डिस्ट्रिक्ट.
जिला टॉप लागेलो, कमरिया, कमरिया, कमरिया डोले डाला तो लॉलीपॉप लागेलो, कमरिया डोले डाला तो लॉलीपॉप लागेलो.
नाव काय?
रेखा.
रेखा. और रेखा का अमिताभ बच्चन?
गोंडी कामाला जाता येते.
कुठे जाते?
गोंडी कामाला.
गोडी काम म्हणजे गौंडी काम. अच्छा, मराठी येत नाही का? हाँ, गौंडी काम को जाते हैं. और आप क्या करते हैं?
आम्ही आहे ना पहिले धुणं भांडं करायची, आता आहे ना लोड गाडीवर भाजीपाला विकतोय दादा.
हाँ, कशी आहे परिस्थिती?
लय कंडिशन आहे. आम्ही भाड्याच्या घरात राहतोय. आमच्याकडे टीव्ही बी नाही आहे. आमचे पोरं दुसऱ्यांकडे बघायला जात आहे. आम्हाला खूप आनंद झालाय. दादा गेले ते आम्ही बोलू, आम्हाला आनंद दादाकडचं आहे ना, लय आम्हाला मोठा वाण झालाय.
म्हणजे मोठं मोठं बक्षीस मिळालं हा ना?
दादांसाठी, दादा होतो, दादांसाठी उभे आम्ही तुमच्यासाठी आहे.
क्या बात है. मराठी येत नाही त्यांना, पण ते मराठी. भाभी, क्या कहना चाहोगे? आप जीत गए आज तीसरा नंबर. टीवी है आपके पास? नहीं है? कभी सोचा था लेने के लिए?
सोचा तो नाही टाकले. दादा उभे राहिले ना, त्यांच्यासाठी मला टीव्ही भेटले, त्यांच्यासाठी आम्ही बी उभे आहे.
क्या बात है, एकदम टाळ्या वाजू द्या. ओके, तो बच्चे के दूसरे के घर जाते टीवी देखने?
दुसरे किधर जाते नाही आहे टीव्ही आमच्याकडे.
और भाड़े से रहते आप?
भाड्याच्या घरात राहता दादा.
तुम्ही भाडे आणि मला काही गौंडी कामाला जाते?
जे काम भेटलंय ते कामाला जात आहे दादा.
आणि मग तुम्ही दिवसभर भाजी विकता?
हा, दिवसभर विकता. जसे मालक आपण गेलं, 2-2, 3-3 किलो माल आणता दादा. आम्ही 4 वाजेच उठून लय कष्ट करतोय. आम्ही यांना टीव्ही घेतला नाहीये. हे दादासाठी आम्हाला, दादा उभे राहिले त्यांच्यासाठी आम्हाला टीव्ही भेटले हे.
हा बात आहे. दादा उभारले पाठी म्हणून टीव्ही भेटले. तिला शब्दच वळवता येत नाही हो. असू ते, चांगले झाले भाऊ सगळे. खून भरी मान मांग हो गई, मांग भरी खून. बाकीचे काय?